पुण्यातील 80 गावांवर दरड कोसळण्याचा धोका कायम आहे. उपाययोजनेचा प्रस्ताव धूळ खात आहे. निधी न मिळाल्याने उपाययोजना रखडल्यात. पुण्यातील 80 गावांवर दरड कोसळण्याचा धोका कायम आहे. उपाययोजनेचा प्रस्ताव धूळ खात आहेत. निधी न मिळाल्याने उपाययोजना रखडलेल्या आहेत. पुण्यातील 80 गावांवरती दरड कोसळण्याचा धोका कायम आहे. मुसळधार पाऊस झाला किंवा पावसाळ्यामध्ये आपण पाहिलं तर अनेक दरडी कोसळण्याच्या घटना या समोर येत असतात. तर अशाच प्रकारे पुण्यातील 80 गावांवरती दरड कोसळण्याचा धोका हा कायम आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, पुण्यातील 80 गावांवरती दरड कोसळण्याचा धोका कायम आहे. पावसाळ्यामध्ये दरड कोसळण्याच्या घटना या समोर येत असतात. मात्र आपण पाहिलं तर उपाययोजनांचा प्रस्ताव हा धूळ खात आहे. निधी न मिळाल्याने उपाययोजना रखडल्यात. काय अधिकची माहिती?
नक्कीच, खरं तर आंबेगाव तालुक्यातील माळीण या गावी दरड कोसळल्याच्या घटनेला 10 वर्ष झालेली आहेत आणि त्यानंतर प्रशासनाच्या विविध एजन्सीज मार्फत जिल्ह्यातील दरड प्रवण क्षेत्राचं सर्वेक्षण करण्यात आलं होतं आणि वारंवार सर्वेक्षण केल्यानंतर ही दरड कोसळण्याची जी ज्या गावांवर शक्यता आहे ती संख्या वाढत आहे आणि आता ती 80 वर जाऊन पोहोचलेली आहे. ज्या ज्या गावांना दरड कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, काही गावांचं आता तात्पुरतं स्थलांतर देखील करण्यात आलेलं आहे, परंतु कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाच्या वतीने राज्य शासनाकडे निधीची मागणी केलेली आहे. त्याची फाईल देखील राज्य शासनाकडे पोहोचलेली आहे, परंतु ती फाईल धुळकात पडल्याचं समोर येतंय. स्थानिक प्रशासनाकडून सांगितलं जात आहे की निधी मिळाल्यानंतर यावर कायमस्वरूपी ज्या उपाययोजना आहेत त्या केल्या जातील आणि त्यामुळे Pune जिल्ह्यातील तब्बल 80 गावांवर दरड कोसळण्याची जी शक्यता आहे ती वर्तवण्यात येते आणि राज्य शासनाला त्याचं काही सोयरसुतक पडलेलं नाहीये. ती फाईल धुळकात पडलेली आहे, निधी मिळत नसल्यामुळे उपाययोजना थांबलेल्या आहेत आणि 80 गावांचं जे भवितव्य जे आहे ते धोक्यात असल्याचं सध्या तरी पाहायला मिळतं. तरीही प्रशासनाने ज्या गावांमध्ये जास्त प्रमाणात दरड कोसळण्याची शक्यता आहे त्या गावांचं तात्पुरतं स्थलांतर केलेलं आहे, तात्पुरत्या उपाययोजना सुरू केलेल्या आहेत, परंतु कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी निधीची गरज आहे आणि पाहावं लागेल की राज्य शासनाकडून निधी कधीपर्यंत मिळतोय.
अजिंक्य, निधीसाठी आता काय प्रयत्न केले जात आहेत त्या संदर्भात काय माहिती आहे?
पण नक्कीच जिल्हाधिकारी कार्यालयाकडून राज्य शासनासोबत यासाठी पत्रव्यवहार केला जातोय. लवकरात लवकर निधी मिळावा यासाठी पत्रव्यवहार केला जातोय आणि निधी मिळाल्यास कायमस्वरूपी उपाययोजना केल्या जातील असं देखील सांगितलं जातंय. जिल्हा प्रशासनाकडून राज्य शासनाला या संबंधीचा फॉलोअप घेतला जातोय. आता पाहावं लागेल की राज्य शासन यामध्ये कधीपर्यंत निधी उपलब्ध करून देत ते.
अजिंक्य, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.